सप्टेंबर दोन हजार चोवीसला फुले-आंबेडकर विद्वत सभेच्या वतीने संविधान जागर साहित्य संमेलन, एकदिवसीय साहित्य संमेलन मराठवाडा पातळीवरचं आम्ही घेत आहोत. या परिसंवादाचे उद्घाटक माननीय अंजलीताई आंबेडकर आहेत. त्यानंतर स्वागताध्यक्ष माननीय डॉक्टर प्रमोद दुथडे सर आहेत आणि या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्याम ता तांगडेजी आहेत, अंबेजोगाई, ज्येष्ठ साहित्यिक. त्यानंतर परिसंवाद आहे. परिसंवादाचा विषय आहे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल क्रिमिलेअर आणि वर्गवारीबाबतचा अन्वयार्थ. या निकालाअंतर्गत येणारा क्रिमिलेअरवर बोलण्यासाठी आमच्याकडे तज्ज्ञ आहेत माजी न्यायाधीश अनिल वैद्य सर आणि वर्गवारीवर बोलण्यासाठी आमच्याकडे आहेत डॉक्टर नितीश नवसागरे सर, पुण्याच्या लॉ कॉलेजला जे प्राध्यापक आहेत. त्यानंतर कवी संमेलन होईल आणि समारोपात आहेत माननीय बाळासाहेब आंबेडकर. एकदिवसीय मराठवाडा पातळीवरचं हे साहित्य संमेलन आहे. आपण सर्वांनी या संमेलनात सहभागी व्हावं असं असं आम्ही फुले-आंबेडकर विद्वत सभेच्या वतीनं आवाहन करत आहोत. धन्यवाद.
संमेलनाची कार्यदिशा कशी ठरणार मॅडम? कुठ
येस.
सम जे संमेलन आहे त्याची कार्यदिशा म्हणजे तुमची रॅली वगैरे निघणार आहे की कसं काय?
हो, सकाळी आठ वाजता रॅली आहे.
रॅलीचं कुठून आणि कुठं कुठून निघणार आणि कुठं समाप्त होणार?
रॅली क्रां रॅली क्रांती चौकातून निघेल. रथामध्ये संविधानाची प्रत राहील आणि ती संत एकनाथ नाट्य मंदिर जिथे आमचं हे साहित्य संमेलन आहे तिथपर्यंत ही रॅली राहील आणि रॅली संपली की आम्ही लगेच उद्घाटन सत्राला सुरुवात करणार आहोत.
बरं, आता तुम्ही म्हणाले का संविधानाला धोका आहे, कोणापासून धोका आहे संविधानाला?
हो, या संविधानाला धोका आहे.
बरेच दोन हजार चौदापासून जो मोदी सरकार आलेली आहे तेव्हापासून भारतामध्ये रेल्वे आंदोलन संमेलनं चालू आहे.
जी हो, भाजप विरोधी घटना घडत आहेत. आणि
तर याच्याकडे कसं बघतास, कशी लढाई लढणार तुम्ही आता?
काय म्हणालात परत एकदा?
याच्याकडे कसं बघतात? चौदापासून रेल्वे आंदोलन संमेलनं चालू आहे, आंदोलन तीव्र होणार आहे का संमेलन वगैरे काही?
हो हो, आम्ही तीव्र करण्याचा प्रयत्न करत आहोत. संविधानाबद्दल जागृती लोकांमध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत. बघूया पुढच्या काळात काय होईल ते.
आमचा दृष्टिकोन काय माहिती आहे का, नव्वद आम्ही सरकार होते, परंतु पाहता पाहता एवढी महासत्ता एकोणीसशे नव्वद एकावन्न तर कोलॅप्स झाली, लक्षात ठेवा. आणि इथे तर एवढी विषमता आणि विविधता आहे आणि सर्वांना आपल्याला घेऊन संविधान ठेवत आहे ठेवत आहे टिकून ठेवत आहे. गेली पंच्याहत्तर शहात्तर वर्षे संविधानामुळे आपण एकत्र आहोत. उद्या जर संविधानाला धोका आला तर किमान आपल्याकडे पाच हजाराच्या वर जाती आहे. प्रत्येक जाती समूहाने एक आपलं अस्तित्व सिद्ध केलं, किती तुकडे होतील हो त्या देशाचे.
आणि हे होऊ नये, भारत हा एकसंघ देश राहिला पाहिजे आणि संविधान हे प्रमुख राहिलं पाहिजे, याचा आम्ही म्हणजे विद्वत सभा जी आमची आहे याच्यावर भर देणार आहे. आणि आमचं संमेलन विद्वता की विद्वान जेवढे विद्वान आहे तुम्ही अशा प्रकारे अभ्यास करा, अन्वयार्थ लावा, विश्लेषण लावा आणि सर्वसामान्य माणसांना तुम्ही सांगा, हा आमचा यामागे प्रयत्न राहणार आहे. आणि म्हणून हे बिगर राजकीय आहे, फक्त संविधान जागृती आहे. संविधानामुळे तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत, संविधानामुळे आपला धर्म, आपल्या परंपरा सुरक्षित आहे. आणि सेक्युलरिझम जो आहे, सेक्युलरिझम संविधानामुळे आहे. उद्या जर एखादा धर्म आला किंवा एखादा जर रंग त्याला फासला गेला, तुमचं आमचं काय होईल? आणि हे होऊ नये, प्रतिरशिया होऊ नये आणि यासाठी भारत हा एकसंघ राहायला पाहिजे, महासत्ता झाला पाहिजे.
संवि
आणि म्हणून आमचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न आम्ही करत आहोत.
संविधानावरती देश चालतो. ही मोठी शोकांतिका आहे की आज संविधान जागर आपल्याला जे संमेलनाचं आयोजन करायला गरज पडते, याच्याकडे कसं बघता आपण?
तो संभ्रम निर्माण झालेला आहे ना लोकांमध्ये. सध्याचा जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे तो चांगला आहे, वाईट आहे, अशा पद्धतीनं तो संभ्रम निर्माण झालेला आहे. संविधानातील नेमक्या तरतुदी काय आहेत आणि त्याचा कशा पद्धतीनं अन्वयार्थ आहे ह्या ह्या माध्यमातून आम्ही ते संविधानाची जागृती करत आहोत आणि ती आवश्यक आहे.
आपलं नाव?
मी डॉक्टर प्रज्ञा साळवे, फुले-आंबेडकर विद्वत सभेची मराठवाडा विभागीय अध्यक्ष. आमच्यासोबत आहेत रतनकुमार साळवे, फुले-आंबेडकर विद्वत सभेचेच पदाधिकारी आहेत. प्राध्यापक भारत शिरसाट आहेत, फुले-आंबेडकर विद्वत सभेचे प्र पदाधिकारी. प्राचार्य यशवंत खडसे सर आहेत आणि यशवंत धनराज गोंडाणे सर आहेत.